मजरे कार्वेतील दोन तरुणांनी घेतला सामाजिक कार्याचा ध्यास. वृक्षसंवर्धनासह वृक्ष लागवड, स्वच्छता आणि सामाजिक कार्यात त्याचा नेहमीच असतो सहभाग. दरवर्षी पावसाळ्यामध्ये पडलेले खड्डे, रस्त्याच्या साईड पट्ट्यांची दुरुस्ती करतात स्वेच्छेनं. मजरे कार्वे येथील नितीन पवार आणि धर्मेंद्र पटेल या दोन तरुणांनी सामाजिक कार्याचा ध्यास घेतलाय. वृक्षसंवर्धनासह वृक्ष लागवड, स्वच्छता आणि सामाजिक कार्यात त्याचा नेहमी सहभाग असतो. त्यामुळे या परिसरात त्यांचं कौतुक होत आहे. वर्षभर हे दोन तरुण दररोज पहाटे साडेपाच वाजल्यापासून सामाजिक कार्यात सहभागी असतात. दोघेही व्यावसायिक असून आपले व्यवसाय सांभाळून या सामाजिक कार्यात भाग घेतात. भल्या पहाटे हातात कुदळ आणि फावडा घेऊन हे दोघेही घरातून बाहेर पडतात. बेळगाव वेंगुर्ले या प्रमुख मार्गावर पावसाळ्यामध्ये पडलेले खड्डे, रस्त्याच्या साईड पट्ट्यांची झालेली दुर्दशा याची डागडुजी करण्याचं काम ते दर पावसाळ्यात करतात. मजरे कार्वे ग्रामपंचायतीनं गत साली कार्वे इथं वृक्षारोपण केलं. या वृक्षारोपणचं संवर्धन होणं गरजेचं होतं, याची दखल घेत नितीन पवार आणि धर्मेंद्र पटेल यांनी या वृक्षांचं वर्षभर संगोपन केलं. प्रत्येक रोपाला बाजूनं कुंपण करून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या सर्व रोपांना खताची मात्राही त्यांनी दिली. त्यांच्यामुळेच ग्रामपंचायतीच्या समोरील पोलीस लाईन मैदानामध्ये पन्नास ते साठ रोपं परिसराची शोभा वाढवत आहेत. अनोखी सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या तरुणांच्या कार्याला या परिसरातून मात्र दाद मिळतीये.